मिरज कोल्हापूर रस्त्यावर मोटरसायकल आणि आयशर टेम्पोची समोरासमोर धडक होऊन अपघातात मोटरसायकलवरील नंदू तानाजी वायदंडे वय 50 राहणार कोसारी जत यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात त्यांच्या पत्नी सविता नंदू वायदंडे या जखमी झाल्या आहेत. मयत नंदू वायदंडे हे आपल्या पत्नी समेत मोटरसायकलवरून कोल्हापूर येथे आपल्या मुलगी आणि जावई यांच्याकडे जात होते. यावेळी मिरज कोल्हापूर रस्त्यावर राजपूत गार्डनजवळ ते विरुद्ध दिशेने येत असताना समोरून येणाऱ्या MH 12 QG 1111 या आयशर टेम्पोला जोरदार धडक बसल्यामुळे त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. यावेळी घटनास्थळी महात्मा गांधी चौक पोलिसांनी पंचनामा केला. यावेळी महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेसचे महादेव वनखंडे यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केला. अपघाताची माहिती मिळताच मिरज शासकीय रुग्णालयातील 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर सचिन बुटकर आणि चिमाजी मंडले यांनी धाव घेतली.